आजपर्यंत ताच केलं. अरे काय मराठ काढतलं, तुला गावात जाऊचा ना, ती शाल काढ पहिली, शाल काढ, शाल काढ. तू तर लायकचो नाही शाल घालूच्या. तू काय सांगलंस, काय सांगलंस बघतं काय तू? माझे दात पडले तरी तुझे दात मुक्क्यान पाडतं, लक्षात ठेव. बघता काय त्यांका नको मध्ये घेऊ, तू माका बोल. आणि माका या सांग, ए तो कोट कधी घेतलं? हेडो दिसतो, हेडो, ए हेड्या. आणि त्यांना कुर्त्यावरती जीन्स पॅन्ट घातला ना, ए खयची फॅशन आहे? नाही नाही, हेडो तो मालवणी फॅशन कसली? बुवा याक सांगू, अरे बघ तरी, ए मोडक बघ असं काय नाव लागतं. ठीक आहे. स्वामी प्रकट दिन सोहळा बुवा काय सांगू नाही शकले. स्वामी प्रकट दिन बुवा, स्वामींचा प्रकट दिन कशा प्रकारे झाला, कधी झाला? विजय सिंग नावाचा बुवा एक मुलगा होता. विजय सिंग नावाचा एक मुलगा होता आणि तो मुलगा भाऊ आणि त्याची भावजय ह्या दोघांबरोबर तो बुवा राहायचा. ऐकून घे, पुढच्या बारीत तुला सांगत गावतला, अध्यात्म फुकट नाही, वाचतो आम्ही तेवढा. भाऊ आणि भाऊजाई बरोबर तो मुलगा राहत असायचा आणि तो विजय सिंग नावाचा मुलगा कोणत्याच मुलामध्ये असा मिसळत नव्हता, तो एकटा राहायचा. म्हणून तो एकदा संध्याकाळी एक वटवृक्ष होता, त्या वटवृक्षाच्या ठिकाणी गेला आणि त्या वटवृक्षाच्या ठिकाणी एक देवळी होती. त्या देवळीच्या बाजूला गणपतीची मूर्ती होती आणि तो मुलगा बुवा त्या गणपतीच्या मूर्तीकडे जायचा, गोट्या खेळायला तो घेऊन जात असे, गोट्या गोट्या घेऊन जायचा आणि त्या गणपतीच्या पुढ्यात टाकायचा आणि तो गोट्या खेळायला सुरुवात करायचा. गणपती बाप्पाचा डाव पण तो मुलगाच खेळायचा. ऐकून घे, गणपती बाप्पाचा डाव तो मुलगाच खेळायचा. आणि एके दिवशी काय झालं, त्या मूर्तीने त्या गणपती बाप्पाने ठरवलं की आता अवतार घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणून त्याने काय केलं, एके दिवशी त्या विजय सिंगाच्या स्वप्नात गेले आणि त्या विजय सिंगाला सांगितलं की तू एकटा एकटा किती दिवस खेळत राहणार आहे. त्यावेळेला त्या विजय सिंगाच्या मनात विचार आला, अरे मी असं एकटा एकटा किती दिवस खेळणार. दुसऱ्या दिवशी तो तसाच गेला त्या मूर्तीकडे आणि त्या गणपती बाप्पाला सांगितलं, त्या मूर्तीसमोर उभा राहिला आणि त्या गणपती बाप्पाला सांगितलं की दरवेळेला मी तुझा डाव खेळत असतो, पण आज तू स्वतःचा डाव खेळायचा आणि मी माझा डाव खेळणार, असं त्याने सांगितलं. आणि काय तो प्रकार, काय तो चमत्कार, बुवा त्या ठिकाणी धरती कंपित व्हायला लागली, ढग एकत्र यायला लागले, सगळीकडे अंधार पसरायला चालू झाला, वारे वेगाने वाहू लागले, कोणाला कळत नव्हतं की काय होत आहे. धरणी दुभागून 8 वर्षाची तेजस्वी एक बालमूर्ती तिकडे अवतरली आणि ती कोणती बुवा असेल ना बालमूर्ती, ती म्हणजे बुवा स्वामी समर्थांची ती मूर्ती होती. व त्यावेळेला बुवा प्रकट दिन सोहळा साजरा केला. ह्या जरा सांग, हे पैसे वाटून ठेवलेले की टाळे नाही आहेत. बरे पैसे दिले तरी त्याका काय न सांगता, जाऊ दे मरण दे. त्याच्या 8च बारी झाल्या वर्षभरात, म्हणजे 24वी बारी आहे. त्याच्यामुळे काय नाही, 2 लाख कुठले तरी काय नाही, उद्या लावतले जाते. आणून ठेव, पाड ना हिंमत तुझ्या, असंच मी पडणार नाही. अरे भजनाच्या माध्यमातून काय दिलं बुवा? चंद्रकांत कदम बुवानी त्यावेळे एक गजर रचवलेलं नाही, बघ कसं होतं तो तुझ्यासारख्या बुवांसाठी. थांब थांब बुवा देतो तुला मेवा, थांब थांब बुवा देतो तुला मेवा, तू जरासा इकडं, तू जरासा इकडं, काय केलं तिथे येऊन नाही भजनात तुझ्या राम. बुवा काय केलं तिथे हो? स्टार्टिंग बुवा तुमच्याकडे आहे ना, तर बुवा नामस्मरण श्रेष्ठ आहे ना या कलियुगाच्या. नामस्मरणाबद्दल काहीतरी सांगा ना. समुद्र मंथन झालं आणि त्या समुद्र मंथनामधून हलाल नावाचं विष बाहेर आलं त्या समुद्र मंथनातून, आणि ते हलाल विष पचवण्याची ताकद फक्त त्या शंकरामध्ये होती. म्हणून त्या शंकराने ते हलाल विष प्राशन केलं आणि ते प्राशन केलेलं विष या कंठामध्ये राहिलं बुवा, आणि त्याचा कंठ तो बुवा निळा झाला. पण जे कंठ गेलेला आहे तो दाह त्यांच्या कंठामध्ये होत होता, तो कमी होणार कसा? म्हणून त्यांनी बुवा रामनामाचा जप केला आणि जेव्हा रामनामाचा जप केला बुवा तेव्हा तो दाह शांत झाला आणि तिकडे बुवा त्यांचा तो दाह कमी झाला आणि त्यांची बुवा त्या शंकराची सुटका झाली त्या वेदनेतून. ते नामस्मरण मायबाप रसिको श्रेष्ठ आहे. आपल्याला 84 लक्ष योनीनंतर माणसाचा जन्म मिळालाय, तर आपल्याला तर देवाची भेट घडवायची असेल तर नामस्मरणाशिवाय बुवा दुसरा पर्याय नाही. सत्ययुगात तपश्चर्या करून देव मिळवता आला, त्रेतायुगात यज्ञ करून देव मिळवता आला, द्वापारयुगात पूजा पाठ करून देव मिळवता आला, पण या कलियुगात जर देव मिळवायचा असेल ना बुवा तर नामस्मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही. लक्षात घ्या. म्हणून काय सांगतात, काय नेलं तिथे येऊन नाही भजनात तुझ्या राम, येथे पाहिजे तर जा तिथे येड्या भाड्याचं नाही काम. बुवा काही ना भजन करून जातीचे लागतात, लक्षात ठेव. तुकाराम महाराजांनी सांगितलंय ती जात. तुकाराम महाराजांनी बुवा ती जात सांगितलंय, ज्याला जो येईल तसा तो गाईल, आपलीच करून यायला आलं. तुझा आवाज लोकेबुवांसारखा म्हणून तू हय स्वतःची लाल करू नको, लक्षात घे. फक्त आवाजच आहे तुझ्याकडे, बाकी तू भजनाच्या माध्यमातून काय नाही. आता त्याचा ठरलेला जय जय महाराष्ट्र माझा त्या गाणा घेतलो, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा गाणं घेतलो 10 मिनिटाचा, त्याच्यानंतर तो गजर घ्यायचो म्हणून गजर, तेवढं तुझं भजन जा घरात काम करू शकताय, माझा जीव गेला तरी चला करू शकताय भजन. येथे पाहिजे तर जा तिथे येड्या गबाळाचं नाही काम. तुकड हे जन तुकडा हे जन पुरे झाली तुझी बडबड, पुरे झाली तुझी बडबड. बुवा तुला कसं झालं माहिती आहे? तुका काय वाटता की आजा सगळा ओढतोय, बैलगाडी मागून एक कुत्रो असता बघा, बैलगाडी जशी चढावं लागता तसं तो कुत्रो भोगता तो कुत्रो. आणि त्या कुत्र्याक काय वाटता की आजी जेवढी बैलगाडी ओढतोय ना ती मी एकट्यान ओढतोय, अशी तुझी गत झालेली आहे बुवा. त्या कुत्र्यासारखी गत झाली आहे. तुका कुत्रं बोलत नाही, लक्षात घे. स्वतःच्या अंगात काय लावून घेऊ नकोस. त्याच्यामुळे भजन करताना काय भजन करतास ना तर तू स्वतःचं आत्मपरीक्षण कर, माका सांगूची गरज नाही. रूपाचा अभंग आहे.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो सदनी, तो हा विठ्ठल बरवा. तो हा म्हणजे कोणता? तर या हृदयामध्ये जो वास करतोय. भूजल तेज समीरक रवी शशी कष्टाधिके असे भरला, स्थिर चल व्यापुनी जगदात्मा तो दशांगुले उरला. बेंबीपासून जर तुम्ही 10 बोटं घेतलात तर या हृदयामध्ये परमेश्वर वास करतोय. आणि हा जर बुवा परमेश्वर कुठेतरी समजायचा असेल ना बुवा, तर सद्गुरूशिवाय दुसरा पर्याय नाही आहे बुवा. त्याच्यामुळे हा परमेश्वर कुठेतरी दुसऱ्यामध्ये ओळखला पाहिजे कुठेतरी, तरच हे भजन करून सार्थक आहे बुवा. ज्ञानदेव महाराजांना, त्या तुकाराम महाराजांना कोणता विठ्ठल अभिप्रेत आहे बुवा? तो विटेवरती कटेवरती हात ठेवून जो विठ्ठल आहे तो बुवा अभिप्रेत नाहीये, तर माणसाच्या हृदयामध्ये जो परमेश्वर वास करतोय तो तुकाराम महाराजांना अभिप्रेत आहे. ज्ञानदेव महाराजांनी सांगितलंय, देवा नाही रूप, देवा नाही गाव, देवा नाही नाव कोठे गाई. देवाला रूप नाही, नाव नाही, गाव नाही, देवाला काहीच नाही. तो देव कुठे आहे बुवा? तो आपल्या या हृदयामध्ये वास करतोय. तो जरा भगवंत बघ काय तो. तुका तशी लाज नाही, तू वेगळे विषय काढतो का काहीतरी. तू गुढीपाडव्याचा पण विसरलो. जरा गुढीपाडव्याबद्दल सांग ना. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त तो गुढीपाडवा. ते 3.5 मुहूर्त जरा सांग ना, हिंमत असेल तर. अध्यात्म समाज प्रबोधन कर ना. अरे ह्याच्यामुळे बुवा ते नियम लागूचे लागले असे स्टार्टिंग पासून तुम्ही हा बघितलं त्यांना कसं केलंय, वेगळा बोट दाखवलाय त्याला. ही तुझ्या ऐपत लक्षात घे, ही तुझी कमतरता. भगवी शाल घालता. ए भगव्या शालीचा अर्थ पण सांग जरा. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. एक नंबर तो वासू आहे. कारण तो बोलता बोलता मगाशी बोललो की कलियुगात बलात्कार आणि चोऱ्या माऱ्यावरती आपण जोर दिला पाहिजे. तुका गावात काय गावना नाही वाटतं काय रे? ए काय रे बुवा, ह्याच्यावरून काय कळतं माहितीये? ह्याच्यावरून आपले संस्कार कळतात की आपण या 100-150 लोकांसमोर आपण बोलतोय ना, संस्कार कळतात की आपल्यावरती संस्कार काय झालेले आहेत. असं टिकून नाही आहे. वर्षभरात 25 प्रोग्राम केले. तुझे किती झाले? ए 7-8 झाले त्याचे प्रोग्राम. रुपावलीला सुरुवात करतोय, काय तर बोलाक लाग. भजनाच्या माध्यमातून बोल, कळला? भजनाच्या माध्यमातून. आ बुवा तू असा समजा नको, काल माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून आवाज थोडं माझा ह्या झाला, कारण मग बोलायला जमत नाही. तू या समजा नको. तू आज होशील कदाचित सरस, पण नंतर कधीतरी भेटशील ना भावा. तुका माहित आहे कसं का अनुभव येईल. 2 बारी जरा आठव, कळला? आणि मग काय तर बोल, नाही तर हय गटर मेलं तरी चालत, तुझी नाट मोडून जात नाही.
चंद्रकांत कदम लाईन असून मरणारो नाही, तू नुसतो इल्यापासून वाटाण्यासारखं उडवतं. वाटाण्यांचा गोलदाना राजे उडू नको, टना टना राजे उडू नको, टना टना. काय घसरून पडल्यावर मग बोंबलशील, टना टना राजे बोंबलशील. बुवा, ऑर्केस्ट्रा आता सांगितलं ना, ऑर्केस्ट्रा सध्या बंद, पण ऑर्केस्ट्रा कसा करायचा परिस्थितीनुरूप बुवा आपण गाणी घेतली पाहिजे. तू वाटण्यासारखं उडावतोस ना, म्हणून मी या गाणं घेतलंय. गाणी म्हणताना ना ए काहीतरी त्यांका लिंक धरून चल आणि मग गाणं म्हण. आवाज हा म्हणून जय जय महाराष्ट्र वगैरे म्हणायचा, लिंक धरून चल, कळला? आणि बोला काय नसेल तुझ्याकडे तर बॅक कर पहिले, कळला? It's my fashion, okay. अरे झाला, ठीक आहे रे. नाही नाही, त्याच्यावरती येत ना कधीतरी वेळ. कसा ज्याचा जळता ना त्याका कळता, लक्षात ठेव. त्यांका फोन, त्या वायंगणकर साहेबांका फोन पण करून नाही सांगू की माझा ऍक्सिडेंट झाला. त्या स्वामींची कृपा माझ्यावरती म्हणून मी एवढा भजन करतोय, लक्षात घे बुवा. आता हे भजन करूची पण माझी हिंमत, तू मेलं असतं भजन पण केलं नसतं, लक्षात घे. आ आ आ जय गंगे जय गंगे जय गंगे हर गंगे हर गंगे चिदानंद शिव सुंदर ते, चिदानंद शिव सुंदर ते, पावन ते. स्पर्श होता तुझा विसरलो भाग, स्पर्श होता तुझा विसरलो भान उचलून घेतले संजमनी मी तुला. बुवांनी मगाशी सांगितलं नाही की रागांचा अभ्यास माका जास्त, पण त्याका पण हा तेवढं. तो मगाशी बोललो ना की लोकेबुवांसारखा आवाज हा, लोकेबुवांका रागांचा ज्ञान हा बुवा. तुझ्यात हिंमत असत ना तर जेवढे आता राग मारतलंय ना रुपावली, जेवढे राग मारतलंय सगळे राग माका सांगायचे, ठीक आहे. जयगंगे भागीरथीपासून सगळे राग सांगायचे किती मारले ते, कारण त्या जयगंगे भागीरथीमध्ये ऍक्च्युली दोन राग आहेत. ते सांग, तेवढं सांगितलं तरी पुरे झाला. स्टेपनी नको वापरू ए, तुझ्यासोबत आज स्टेपनी नाही आहे. एक स्टेपनी असते ना तुझ्याबरोबर, प्रकाश बोबाटे मावल्यावर नाही आहेत ना, त्याच्यामुळे आज तू मेलोस. आमका स्टेपनीची गरज नसता. वारकर काय ती गपदनी ध सानी धप गप धप ग सा गपधनी सा पाहता लोचनी पाहता लोचनी.
तो माधव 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 बरवा, माधव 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 बरवा. बहुत बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, जोडी. हे लंबोदर गजानन गणपती मोरया. ग म प ग म प ग म प ग म प नि म प नि म प नि म प नि सा प नि सा प नि सा. जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, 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 जय राम. हरी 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 हरी, जय जय राम, जय जय राम, हरी. जय जय ग म प ग म प प म ग म प नि नि प म म प म ग म ग म प ग म प प म ग म प नि नि प म म प म ग ग रे ग आ आ आ.